तात्या काल सभा झाली सभा तुम्ही मिस केली का आता म्हणजे तुम्ही सोड तु। हे दिल्यानंतर पहिली सभा झाली ती सभा मिस केली खाली नक्की शंभर टक्के मिस केली परंतु बारा तारखेनंतर मी पक्ष सोडल्यानंतर मी माझ्या विचारांशी ठाम राहिलेलो आहे त्यामुळं मला वाटते की आता वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी मला या, या पुण्यातून लोकसभेची उमेदवारी जाहीर केल्यापासून पाच तारखेपासून मी पूर्णपणे प्रचार यंत्रणेमध्ये आहे कालसुद्धा मी प्रचार यंत्रणेमध्ये होतो आणि त्याच्यानंतरनं तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून रात्री उशिरा मी थोडे त्याचे लाईव्ह टेलिकास्ट थोडाफार पाहिला सभेचा लाईव्ह टेलिकास्ट पाहिला थोडाफार परंतु मला असं वाटतं की आ, मी बारा की ना बारा मार्चला ज्यावेळेस मी आ, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचा राजीनामा दिला तेव्हापासून मी पाच तारखेपर्यंत मी सगळ्या पक्षाच्या नेत्यांना भेटलो होतो आणि वंचित बहुजन आघाडीकडनं मला उमेदवारी जाहीर झाल्यापासून मी इतर सगळ्या पक्षांचा विचार सोडून मी फक्त वंचित बहुजन आघाडी याच पक्षाचा एकमेव विचार करतो आहे आणि त्याच्यासाठी आ, या पुणे शहरामध्ये निवडून येण्यासाठी मी वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळ्या पातळ्यांवरती कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न तुम्ही भाषण ऐकलं असेल तर भूमिका जी होती माझी मी माझ्या भूमिकेवरती ठाम आहे आजा त्यामुळे मला मी सांगितलं की बारा तारखेला मी पक्ष सोडल्यानंतरनं मी जी भूमिका घेतली होती त्या भूमिकेवरती मी ठाम आहे का भूमिका घेतली मला वाटते की याचा निर्णय तेरा मेला होईल ज्यावेळेस प्रत्यक्षामध्ये मतदान होईल आणि चार चार जूनला त्याचा रिझल्ट येईल त्यावेळेस खऱ्या अर्थाने मी घेतलेली भूमिका ही योग्य होती का अयोग्य होती हे पुणेकर ठरवतील कालचं जर प्राधासचं भाषण ऐकलं त्यांनी घेतलेली भूमिका पाहिजे त्यावेळेस तुम्हाला असं वाटलं की झालं लवकर बाहेर आलं नाही असं काही नाही आहे परंतु मला असं वाटतं की मला बाहेर पाडायला ज्यांनी भाग पाडलं मला मान्य राजसाहेब असतील अमित साहेब असतील किंवा महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल यांच्यासोबत माझं काहीच भांडण नाही आहे परंतु ज्या लोकांनी या पुणे शहरामध्ये पक्ष संघटनेचं काही जाळं नाही आहे पक्ष संघटनेचे मतदान नाही आहे असं जे सांगण्याचा प्रयत्न केला त्यांना खऱ्या अर्थानं मी या तेरा मेला ज्यावेळेस प्रत्यक्षात मतदान होईल त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्यांना दाखवण्यापेक्षा यांना मी दाखवेल पुण्यामध्ये काँग्रेसचे जे आमदार आहेत रवींद्र जंगेकर तर त्यांना एक वर्ष झालेलं आहे कसब्यातल्या एकंदर त्यांच्या कामाच्या प्रगतीविषयी काय वाटतं मला वाटते की ते कसब्याचा मतदार पण सगळ्यांना माहिती आहे आणि काँग्रेसला पण माहिती आहे त्यामुळं जो काही निर्णय घ्यायचा असेल तो मतदार घेईल आणि त्यांनी काम केलं असेल तर त्यांना लोक मतदान करतील त्याच्यामध्ये आणि मी सुद्धा या पुणे शहरामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून नगरसेवक म्हणून काम करतो आहे शिवाय या शहराचा विरोधी पक्षनेता राहिलेलो आहे या शहराचा शहराध्यक्ष राहिलेलो आहे या शहराची स्टँडिंग कमिटी दोन वर्ष चालवलेली आहे त्यामुळं मला वाटतं की मी सुद्धा त्याच पद्धतीने शहराच्या भूमिकेवरती काम केलेलं आहे मी ना की मी एका मतदारसंघाच्या भूमिकेवरती तुम्हाला तर खासदार व्हायचं हो आता तुम्ही कसब्यात फिरलाही असाल हे एका वर्षात कसब्यात कामं झाली तसं वाटतं आज कसब्यामध्ये वाडा संस्कृती जास्त मोठ्या प्रमाणावरती आहे आणि त्या वाडा संस्कृतीमध्ये कुठं कामं झालीत मला वाटत नाही की कुठं मी तिकडे गार्डन पाहिलं कुठं तिथं दवाखाना पाहिला ह्या गोष्टी मी ज्या गोष्टी मी माझ्या भागामध्ये केल्यात गार्डन्सच्या निर्मिती माझ्याकडे झाल्यात शाळांची निर्मिती झाली आहे दवाखान्यांची झाली आहे अभ्यासिका तयार झाल्यात या सगळ्या गोष्टी कसब्यामध्ये मला कुठं दिसलेल्या नाही आहेत ती मुख्य बाजारपेठ आहे कसब्यामध्ये त्यामुळे ते शक्य होईल म्हणजे तुम्ही प्रोजेक्ट करणं अशक्य कुठंच नसतं ज्या ठिकाणी मला वाटतं की जागा असतील किंवा जी जुनी ठिकाणं आहेत तिथं असंही नाही आहे की जुन्या बागासुद्धा आहेत जुन्या अभ्यासिका आहेत जुनी काही ठिकाणं पण अशी आहेत तर त्याच्यामध्ये तर कमीत कमी तिथं कामं चांगल्या पद्धतीने करता येतील आणि भविष्यात मी ज्यावेळेस या शहराचा खासदार होईल त्यावेळेस मी खासब्यापासून कोथरूडपर्यंत आणि कोथरूडपासून तर तुम्हाला अगदी वडगाव शेरीपर्यंत वडगाव शेरीपासून छत्रपती शिवाजीनगर असेल पर्वती असेल किंवा कॅन्टोन्मेंट असेल या सगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये मी माझा कामाचा जो आवाक आहे की जो मी या संपूर्ण विधान सहाही विधानसभा मतदारसंघाचा जो अभ्यास केला तिथल्या काय काय अडचणी आहेत काय काय प्रश्न आहेत हे सगळे मी भविष्यामध्ये येणारे ज्या दिवशी माझी फॉर्म कन्फर्म होऊन तीस तारखेपासून जी प्रत्यक्षात प्रचार यंत्रणा तीस एप्रिल ते दहा मेपर्यंत चालू असेल अकरा मेपर्यंत चालू असेल त्या सगळ्या दिवसांमध्ये मला माझे जे विचार माझे या शहराबाबतीत या शहराचे जे प्रश्न आहेत त्या बाबतीमध्ये मी मांडताना तुम्हाला शहरभर दिसेल तिरंगी तिरंगी लढतीमध्ये नेमकं विजयाचं गणेश तुम्ही कशाप्रकारे राखलेले मला माहिती आहे की या शहरामध्ये हे संस्कृतीचं माहेर घर आहे आणि या पुणे शहरामध्ये जर भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पाहिल्या दिवशी जर त्यांना तिकीट जाहीर झाल्यानंतरनं जर पुणेकरांना गृहीत धरून निवडणूक एकतर्फी होईल अशा प्रकारे जर वल्गण करत असतील तर, तर मला वाटतं की त्यांनी आता पुणेकरांना गृहीत धरणं सोडून द्यावं आणि खऱ्या अर्थानं आता ही तिरंगी लढत आहे आणि तिरंगी लढतीमध्ये भारतीय जनता पार्टीला वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोऱ्याचा सामना करावा लागेल असं म्हटलेलं होतं की राज ठाकरे इंजिन जे आहे ते भाड्यानं देतात मात्र राज ठाकरेंनी काल जाहीर सभेमध्ये मोदींना बिलशर पाठिंबा दिलेला आहे माझं पुरती ही वेळ आली की राज ठाकरेंचा पाठिंबा द्यावा लागतो किंवा राज ठाकरेंच्या ह्या विषयाच्या संदर्भामध्ये राजसाहेब हे महाराष्ट्राचे द्रष्ट नेते त्यांनी घेतलेला निर्णय हा पक्ष संघटनेसाठी योग्य आहे का अयोग्य आहे ते तेच भविष्यामध्ये ते ठरवतील त्यामुळं त्यांनी घेतलेल्या भूमिकेशी मी त्यांच्या भूमिकेवरती मी बोलू शकत नाही ही निवडणूक लोकसभेची आहे त्यामुळे मला वाटतं की या ठिकाणी कजमा पॅटर्नपेक्षा विकासाचा कात्रज पॅटर्न पुणे शहरात चालेल आता जे भाजपचे सहकारी आहेत किंवा एकनाथ शिंदे गटातले सहकारी असतील अजित गटातले त्या बऱ्याच उमेदवारांना सांगण्यात आलं होतं म्हणजे की आता त्यांची जागा वाचपाची चर्चा अंतिम टप्प्यामध्ये आहे त्या राज ठाकरे बोलताना असं म्हणाले की युतीची जी चर्चा आहे इंजिनवरती लढायचं की कमळावरती लढायचं त्याच्यावरती आणलेली आहे म्हणजे भाजपचा कमळावरती लढावं कमळावरती लढायला सांगितलं आता तो भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे त्यामुळे मला वाटतं की कदाचित ज्यांनी चारशे पारची स्वप्न बघितलीत मग ते अशा प्रकारे एवढ्या लेवलला येऊन जे एका एका शीटसाठी चर्चा करत असतील तर मला वाटतं की चारशे पारचे स्वप्नच राहणार आहे म्हणजे शंभर टक्के पुण्याची जागा ही वंचित बहुजन आघाडीच्याच पादारात पडलेली असेल काय फॉर्म्युला माझा फॉर्म्युला तीस तारखेनंतरनं तुम्हाला पाहायला मिळेल या पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीने मी प्रचार यंत्रणेवरती आता अभ्यास केलेला आहे प्राचार यंत्रणा ज्या पद्धतीने तुम्हाला या पुणे शहरामध्ये राबताना दिसेल आणि त्याच्यामध्ये वसंत मोरे आणि वंचित बहुजन आघाडी ही पुणे शहरामध्ये शंभर टक्के आघाडी घेतलेली तुम्हाला पाहायला मिळेल त्यामुळे जो फॉर्म्युला असेल तो फॉर्म्युला मी हा सगळ्यांच्या समोर मांडणार आहे मी या शहराच्या विकासासाठी जात असताना सुद्धा मी ज्या फॉर्म्युल्यावरती मी काम करत होतो तो सुद्धा फॉर्म्युला हा विकासाचाच मुद्दा होता म्हणून मी प्रत्येकाकडे जात होतो परंतु कदाचित त्या ठिकाणी गेल्यानंतरनं विकासाच्या विषयावरती न होता पक्ष संघटना ह्या विषयावरती जास्त गप्पा मारल्या जात होत्या माझा पक्ष कसा मोठा होईल माझ्या पक्षामध्ये आलात तर माझ्या पक्षाची जागा कशी कन्फर्म होईल याच्याकडे जास्त लक्ष दिलं होतं नाही की शहराच्या विकासावरती लक्ष दिलं जात होतं मोहळ की दंगेकर नाही त्या दोघांना मी टप आहे जी तिरंगी लढ्याची आहे ना आतापर्यंत जे तिरंगी लढी झाली त्याचा इतिहास जर पाहिला राजकीय इतिहास तर काँग्रेस आणि भाजपमध्ये झाली तिसरा उमेदवार लाखाच्या वर गेलेला नाही आणि तिथे मग पाय घडायचं हे यावेळेसचं जे मॉडेल आहे माझे ही निवडणूक लढत असताना कोणत्याही परिस्थिती माझ्या शहरातील प्रश्नांवरती मी निवडणूक लढणार आहे कारण गेले दहा वर्षामध्ये या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा खासदार आहे मला वाटते की भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी कुठल्या पुणे शहरातील वाहतुकीच्या विषयावरती आजपर्यंत चर्चा केली माझं एक म्हणणं या महानगरपालिकेला आहे की ज्या महानगरपालिकेमध्ये बांधकाम नियंत्रण करण्यासाठी जर त्या महानगरपालिकेमध्ये बांधकाम अभियंता असू शकतो तर मग या शहरामध्ये ट्रॅफिक नियोजन करण्याकरता ट्रॅफिक इंजिनियर का नाही आहे की ट्रॅफिक पुणे शहरातलं सुरळीत झालं पाहिजे आज घरातून बाहेर पडल्यानंतरनं सगळ्यात मोठा प्रश्न कुठला पडत असेल तो तो वाहतुकीचा पडतो पाण्याचा पडतो कचऱ्याचा पडतो या सगळ्या विषयांना मला शहराचे शहराच्या प्रश्नांवरती निवडणूक लढायची जे की गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या खासदारांनी ह्या प्रश्नांकडे जर लक्ष दिलं असतं ना की नगरसेवक जी कामं करतात त्या पद्धतीने खासदारांनी कामं केलेली आहेत अगदी खासदारांचे बजेट जर आपण पाहिले खासदारांनी कशाला बजेट दिले तर एखाद्या स्मशानभूमीमध्ये माती भरणे मा स्मशानभूमीमध्ये माती भरणं हे काय खासदाराचं काम नाहीये शहरामधील गल्लीबळांमध्ये पाच लाखाचं दोन लाखाचं टेंडर लावून तिथले गटारं बुजवणं हे काय खासदाराचं काम नाहीये खासदाराने काम करत असताना शहराच्या मोठ्या मोठ्या विषयांवरती काम केलं पाहिजे जे की दहा वर्षामध्ये या खासदारांच्या माध्यमातून एकही काम झालेलं दिसत नाही आणि मला नक्की शहरातल्या त्या विषयांवरती काम करायचं आता बेरोजगारीचा महत्वाचा प्रश्न आहे राज ठाकरे काल कोणता असं म्हणाले की दहा वर्षामध्ये बेरोजगारी मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे तर हा प्रश्न निकाली लागला नाही तर अराजकता माझे दहा वर्षांपासून केंद्रामध्ये भाजपची सत्ता आहे आणि राज ठाकरे भाजपला पाठिंबा देत आहे मी मी ज्या भागामध्ये नगरसेवक म्हणून गेल्या पंधरा वर्षापासून काम करतोय त्या भागावरती मी उभी केली त्या विकासाच्या कामांमधून मी तरुणांना रोजगार निर्मिती केलेली आहे आज नी एक बेस ना, मी एकशे छप्पन्न लोकांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती का होईना ना काही परमनंट आहेत त्यातले परंतु काही लोकांना मी नगरसेवक असताना जर मी एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देऊ शकतो मला वाटते या शहराचं नेतृत्व करण्याची संधी मला पुणेकरांनी दिली तर मी या शहरामध्ये त्या विषयावरतीच रोजगारीच्या विषयावरती सुद्धा माझे जे प्लॅन तयार आहेत त्या प्लॅनवरती मी काम करताना तुम्हाला दिसेल ब्लू रेडी केली का शंभर टक्के पुणे शहराच्या विकासाची ब्लूप्रिंट माझ्याकडे तयार आहे वाहतुकीच्या प्रश्नावरती कशाप्रकारे मार्गक्रमण करायचं पाण्याच्या प्रश्नावरती कशाप्रकारे मार्ग मार्गक्रमण करायचं कचऱ्याच्या प्रश्नावरती कशा प्रकारे मार्गक्रमण करायचं आरोग्याच्या प्रश्नांवरती कशाप्रकारे मार्गक्रमण करायचं आणि शिक्षणाच्या प्रश्नावरती कशा प्रकारे मार्ग जे पाच प्रश्न महत्वाचे आहेत ह्या पाचही प्रश्नावरती भविष्यामध्ये मी तुम्हाला या शहरामध्ये असं होणार नाही की खासदार झाल्यानंतर मी कुठेतरी डोकं खाजवत बसले मला खासदार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला या शहरातल्या महत्वाच्या विषयांवरती काम करताना दिसेन आता त्या वहिनी ज्यावेळेस पुण्यामध्ये आलेल्या होत्या त्यावेळेस पुण्यामध्ये बोलताना असं आहे की मला साईनाथ बाबरांना दिल्लीमध्ये पाहिजे तुमच्या प्रगावामध्ये आल्यानंतर म्हणायला नाही मला तुम्हालाही दिल्लीमध्ये मा पाहिजे मात्र आता त्यांचा पक्ष लोकसभा निवडणूक लढवणार नाहीये तर मग आता काय नेमकं कसं होणार कोणीच दिल्लीला जाणार नाही पण मी तर दिल्लीला जाणारच आहे वंचितच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मी या पुणे शहराचा खासदार म्हणून शंभर टक्के दिल्लीला जाणारी तेवढी शाश्वती मला वाटते कदाचित महाराष्ट्र सैनिक आणि वहिनीनं सुद्धा आहे जाऊन परत आशीर्वाद घेणार शंभर टक्के घेण का नाही घेणार माते समान त्यांना मी आजपर्यंत समजत आलेलो आहे त्यामुळे त्यांचा आशीर्वाद घ्यायला मी शंभर टक्के जाईल